शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन आज उपशिक्षणाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं जात आहे. मोठ्या प्रमाणात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी आपल्याला ठिय्या आंदोलन करताना पाहायला मिळते आहे. शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आंदोलन होत आहे. काय नेमक्या मागण्या आहेत त्यांच्या, हे जाणून घेण्या. सर, काय नेमक्या मागण्यांना घेऊन तुम्ही ठिय्या आंदोलन करता?
विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर या Nagpur विभागातील सहाही जिल्ह्यामधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याच्या संदर्भामध्ये 7 ऑक्टोबरला खेडकर सभागृहामध्ये सभा घेण्यात आली होती. त्या सभेमध्ये जवळपास 200च्या वर समस्यावरती चर्चा झालेली होती आणि त्या समस्या काही 8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु अजूनही त्या एक महिना होऊन समस्या सोडवल्या गेल्या नाही, म्हणून आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागते. आपल्याला माहीत आहे शालार्थ ID घोटाळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Nagpur आत गाजलेला आहे, सगळ्यांना माहीत आहे. त्या अनुषंगाने सभागृहामध्ये तारांकित प्रश्न लावला. महाराष्ट्र शासनाने SIT नियुक्त केलेली आहे, ती चौकशी सुरू आहे, दोषी आहे त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागलेले आहे. परंतु मार्च महिन्यापासून या Nagpur विभागाच्या शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये नव्यानं नेमणुका झालेल्या अनेक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ IDची प्रकरणं या ठिकाणी प्रलंबित आहे, ती तात्काळ निकाली काढावी म्हणून वारंवार ऑफ the record आम्ही बैठका घेतल्या, ऑन the record बैठका घेतल्या, परंतु त्याचे रिझल्ट आम्हाला मिळत नाही. अनेक या ठिकाणी पदोन्नत्या त्या प्रलंबित आहे. शालार्थ ID वरिष्ठ श्रेणीची प्रकरणं असेल, निवड श्रेणीची प्रकरणं असेल किंवा या कार्यालयातून होणारी अनेक प्रकरणं मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ज्या नियुक्त्या झाल्या त्या नियुक्त्यांना शालार्थ ID देण्याचं काम या ठिकाणी हायस्कूल विभाग असेल तर शिक्षण उपसंचालकाचं आहे, ज्युनियर कॉलेजच्या नियुक्त्या असेल तर त्या शिक्षण मंडळाच्या अध्यक्षाचं काम आहे. परंतु त्या संदर्भामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 4 महिन्यापासून त्या नियुक्त्या झालेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा या अधिकाऱ्यांनी शालार्थ ID दिलेला नाहीत. फार मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता होत असल्याचं या ठिकाणी दिसून येते आहे, म्हणून आम्हाला या ठिकाणी आंदोलन करता. मी आमदार झाल्यानंतर अनेक अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्याचं काम केलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना निलंबित केलं, या विभागातल्या 2 शिक्षणाधिकाऱ्यांचे परमनंट इन्क्रिमेंट वितरित केले. आता भंडाऱ्याच्या शिक्षणाधिकाऱ्याची आपण चौकशी लावलेली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा भंडाऱ्याच्या शिक्षणाधिकाऱ्याला निलंबित करा, त्यांनी केलेल्या अनियमिततेची चौकशी करा म्हणून सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. निवड आम्ही हेच धंदे करायचे का, याची चौकशी करा, त्याची अरे तुम्हाला पगार भेटतो, या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे, सेवा हमी कायदा अंतर्गत अधिसूचित कामे दिलेल्या मुदतीत अधिकाऱ्यांनी पार पाडली पाहिजे, कोणी लाचलुचपत मागत असेल तर त्यांची तक्रार केली पाहिजे. अशा प्रकारचे बोर्ड निवड या ठिकाणी लावायचे का, त्याची अंमलबजावणी करायची नाही का, अशा प्रकारचं धोरण या अधिकाऱ्यांनी धरलं असेल तर या अधिकाऱ्याला वटणीवर आणण्यास सभागृहामध्ये मला जे विशेष अधिकार प्राप्त झालेले आहे त्या अनुषंगाने सभागृहामध्ये या सगळ्या समस्या मी मांडणार आहे, हे सगळे प्रश्न मांडणार आहे. परंतु हे जे अधिकारी ज्या कामाचा पैसा पगार घेतात ती कामं यांनी वेळेत केली पाहिजे. सेवा हमी कायदा महाराष्ट्रामध्ये 2000 2015पासून लागू झालेले आहे. 21 एप्रिल 2023ला शासनाने एक शासन निर्णय काढला की नवीन नियुक्त झालेल्या शालार्थ IDची प्रकरणं किती दिवसामध्ये निकाली काढली पाहिजे. शासन म्हणते की वेळेत तुम्ही निकाली काढा, निकाली काढत नसल्यामुळे हायकोर्टाची अनेक प्रकरणं वाढते आहे, त्याच्यामुळे तुम्ही वेळेमध्ये हे सगळी प्रकरणं निकाली काढण्याची कारवाई करावी असा शासन निर्णय असताना सुद्धा हे मुजोर अधिकारी या ठिकाणी ती प्रकरणं निकाली काढत नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहोत, या सर्व समस्या घेऊन या ठिकाणी बसलेलो आहोत.
ठिय्या आंदोलन तुम्ही या ठिकाणी करता आहे, या ठिय्या आंदोलनाचं रूप कसं असणार, म्हणजे या ठिकाणी उठणार?
आम्ही शासनाला नोटीस दिलेली आहे की ठिय्या आंदोलन आम्ही 3 वाजतापासून सुरू करत आहोत. जोपर्यंत आमच्या समस्या सोडवण्याच्या संदर्भात पॉझिटिव्हली निर्णय आम्हाला लिखित स्वरूपात देणार नाही किंवा त्या समस्या काही प्रमाणामध्ये आजच्या सोडवल्या जाणार नाही तोपर्यंत आम्ही हे या प्रांगणातून जाणार नाही आणि कुठल्याही अधिकाऱ्याला सुद्धा जाऊ देणार नाही, अशा प्रकारची ठाम भूमिका विदर्भ माध्यमिक शिक्षक संघटनेने या ठिकाणी घेतलेली आहे.
नक्कीच शिक्षक आक्रमक झालेले आहे आणि जोपर्यंत मागण्या सुटत नाही किंवा त्यावर ठोस असं आश्वासन मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी उठणार नाही असा इशाराच एक प्रकारे या ठिकाणी देण्यात आला आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.